शोरूममध्ये विक्रीसाठी आणलेल्या यामाहा कंपनीच्या दोन नव्या दुचाकींची चोरी झाल्याची घटना बारा डिसेंबर रोजी उघडकीस आली. सदरची घटना संजय हॉटेल समोरील बन्सल मोटर शोरूममध्ये घडली. या संदर्भात शोरूमचे संचालक अंचित राजेश बन्सल यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. संजोग हॉटेलसमोर यामाहा कंपनीच्या मोटरसायकल विक्रीचे बन्सल मोटर्स नावाचे शोरूम आहे. या शोरूममध्ये दर महिन्याला विक्रीसाठी आणलेल्या गाड्यांचा पूर्ण स्टॉक चेक केला जातो. बारा डिसेंबरला शोरूममधील एफ झेड एस कंपनीच्या मोटरसायकलचा स्टॉक चेक केला असता त्यावेळी एकूण स्टॉकमध्ये दोन एफ झेड एस मोटरसायकल मिळाल्या नाहीत. त्यामध्ये प्रत्येकी एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या ग्रे आणि ब्लॅक कलरची एफ झेड एस विनापासिंग गाड्यांचा समावेश आहे. शोरूमच्या आजूबाजूस तसेच अहमदनगर शहरात या मोटरसायकलचा शोध घेतला असता त्या सापडल्या नाहीत. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.